राधानगरी तालुक्यातल्या शेळेवाडी इथं कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळची राधानगरी तालुक्यातील सभासद आणि दूध उत्पादकांची संपर्क सभा संपन्न झाली.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
यावेळी गोकुळच्या विविध योजनांचे धनादेश वाटप आणि गौरवशाली काम करणाऱ्या दूध उत्पादक आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चेअरमन नावेद मुश्रीफ यांनी गोकुळमध्ये स्वच्छ आणि पारदर्शक कारभार सुरू असल्यामुळं 250 कोटींच्या ठेवी 512 कोटींवर नेल्या. मुक्त गोठा वासरू संगोपन, सिमेन्स अनुदान याबरोबरच गोकुळच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध योजनांवरील अनुदानही वाढवलं. सचिवांचं कमिशन वाढवलं. फॅट SNF वाढीसाठी मिनरल मिक्सर दर कमी केले. दूध उत्पादकाला जास्तीत जास्त नफा होईल याकडं संघ पाहतंय. आता गाय आणि म्हशींच्या दूध दरामध्ये 1 रुपयांची वाढ केली आहे. दरवाढीमुळे 6.5 ते 8 कोटी रुपयांचा आर्थिक भार गोकुळ सोसणार आहे. आता 25 लाख लिटर दूध संकलनाचं उद्दिष्ट असल्याचंही त्यांनी सांगितलं. संचालक अभिजित तायशेटे यांनी गोकुळच्या विविध योजना आणि कामकाजाचा आढावा घेतला. संचालक प्राध्यापक किसन चौगुले यांनी गोकुळच्या प्रगतीचा आलेख वाढता आहे. 5 वर्षांच्या काळात म्हैशीच्या दुधात 13 तर गाईच्या दुधात 10 रुपयांनी दरवाढ केली असल्याचंही त्यांनी सांगितलं. माजी चेअरमन अरुण डोंगळे यांनी दूध उत्पादकांनी दूध व्यवसाय स्मार्टवर्क म्हणून केला पाहिजे, अधिक उत्पन्नासाठी जातीवंत जनावरांची पैदास करण्याची गरज व्यक्त केली. माजी चेअरमन विश्वास पाटील यांनी उत्पादकाला जास्तीत जास्त पैसे देण्याचा प्रयत्न असतो, पारदर्शक कामातून उलाढाल आणि ठेवीत वाढ झाल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी संचालक RK More यांनीही मनोगत व्यक्त केलं. सचिव संघटनेचे KD Patil आणि विश्वास पाटील ठिकपुर्लीकर यांनी दूध दरवाढ आणि सचिवांच्या कमिशनमध्ये वाढ केल्याबद्दल संचालक मंडळाचा अभिनंदनाचा ठराव मांडला. यावेळी अमरीश घाटगे, RK More, Amar Patil, Balasaheb Khade, Yuvraj Patil, Anjana Redekar, Balasaheb Chougale, Ajit Narke, Vishwas Patil, Shashikant Patil Chuyekar, Chetan Narke, Muralidhar Jadhav, Sujit Minsekar, Ranjit Patil, Yogesh Godbole, जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, अरुण जाधव, विजय बलुगडे, रणधीर मोरे, संजय सिंह पाटील, अक्षय पाटील यांच्यासह संचालक, दूध उत्पादक सभासद आणि दूध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.